नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आता आपण पोहोचलो डायरेक्ट चिपळूणला. इथे गांधारेश्वर म्हणून मंदिर आहे फेमस. इथे आलो आम्ही आता पाया पडायला. तर खूप असं सुंदर असं मंदिर आहे. बघितलं की बाजूलाच नदी आहे आणि दोन तीन असे मंदिर आहेत बाजूबाजूला. एक शंकराचं पण मंदिर आहे गांधारेश्वर. तर तुम्हाला दाखवतो कसे आहेत मंदिर. इकडे अशी नदी मंदिराच्या बाजूलाच बरोबर पूर्ण भरले आहे, पण बघू शकता.
हो. मुंबईत आल्या.
छान असं महादेवचं मंदिर आहे. सगळी माहिती दिली रे पण इथे. एक मंदिर आहे शंकराचं आणि एक आहे भवानी माता म्हणजे भवानी देवी यांचं मंदिर आहे, जे की आपल्या बोलतात की जे आपले भवानी देवी आहे ते आपल्या नवऱ्याबरोबर रागून दुसरी स्थलांतर. इकडे आहे ते भवानी देवीचं मंदिर आणि इकडे आहे शंकराचं मंदिर. महात्मा गांधी रक्षणा स्मारक असं इथे आहे. स्वयंभू तळातील गणपती मंदिर आलेलो आहे आपण.
आत्ता आपण आलोय काळभैरव यांच्या मंदिरात आलोय. खूप सुंदर असं मंदिर आहे. इथे जुनं मंदिर आहे, इकडे नवीन मंदिर चालू आहे बांधायला. बघू शकता किती सुंदर असं बांधताय. हे जुनं मंदिर आहे, ते रिनोव्हेशन चालू आहे. तोपर्यंत सध्या इथे मंदिर देव इकडे बसवले आहेत. तर हे जेव्हा रेडी होईल तेव्हा परत आपण देव इकडे येतील काळभैरवचे. फायनली आपण पोचलोय. इकडे घर आहे. तर वातावरण इथे खूप मस्त आहे, हिरवळ आणि एकदम शांत असं. तर उद्या आहे बाप्पाचं आगमन. थोडंसं तुम्हाला बाप्पाचं आगमन पण दाखवेन. चला तर, हे आहे घर, हे आहे घर. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आपण चाललोय गणपती बाप्पा आणायला. लेट झालाय भरपूर. चला सगळे रेडी. बोलतो हॅपी डन खाणारच बोलतो सारखा. पांढरा एवढा झालायस छत्रीमध्ये.
अरे छत्रा बंद करा, गेला पाऊस गेला.
आता आपण आलोय पद्मावती देवी मंदिर. ते मंदिर फेमस आहे. तुम्हाला मंदिर शूट करून दाखवतो. इकडे आलो की इथे आपलं महादेवाचं मंदिर आहे, बघू शकता. आलोय आपण गणपती घ्यायला. खूप चांगल्या अशा मूर्ती आहेत.
समोर खाली खाली पाय बघ. हा मार.
काय मारू?
तुझे दाखव ना.
छोट्या अशा मूर्ती पण आहेत, खूप मस्त एकदम. महादेवाची मूर्ती बनवली एकदम मस्त. मूर्ती आले, खुश झाला एकदम. काय विचार करतो, विचार करू जरा. डन का? हा चांगलं.
पैसे एक्स्ट्रा द्या तो चालेल, असा असतो का?
ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा माझ्या चॅनेलला आणि कमेंट्समध्ये गणपती बाप्पा मोरया करा.